जय गुरुदेव. मी Sunil Shantaram Sadaphal, art of living Rahata तालुका समन्वयक. आपण दरवर्षीप्रमाणे राहाता येथे रुद्रपूजेचे आयोजन करत असतो. श्री वीरभद्र महाराज मंदिरापुढे यावर्षीही आपण सर्व ग्रामस्थांच्या व आर्ट ऑफ लिव्हिंगच्या नियोजनामध्ये आपण यावर्षी शिवमहापुराण घेत आहोत. या शिवमहापुराणास डॉक्टर विकासानंदजी मिसाळ यांच्या वाणीतून आपण ऐकणार आहोत. तरी आपण 23 जुलै ते 28 जुलै या सायंकाळी 6 ते 9:30 या दरम्यान हा उपक्रम असणार आहे व 28 जुलै रोजी आपण श्रावण सोमवार पहिला या 4 ते 6 श्री वीरभद्र मंदिरासमोर रुद्रपूजा ही आयोजित केली आहे. तरी या पर्वणीचा सर्व परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय गुरुदेव.